लोकहित मंचच्या वतीने उपस्थित करण्यात आला होता आणि काल झालेही तसेच. या रोडवरील खड्ड्यामुळे शीतल प्रकाश आमरे या निष्पाप भगिनीचा जीव गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सार्वजनिक बांधकाम आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याने संबंधित विभागासह संबंधित अधिकाऱ्यांवरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी लोकहित मंचच्या वतीने आज कोल्हापूर रोडवर रास्ता रोको करण्यात आला. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी लक्ष घालून ताबडतोब या रस्त्याचे काम करावे व मृत महिलेच्या नातेवाईकांना शासनाकडून आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलन लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे, युवा नेते राजू नलवडे, युवा नेते मनसूर नाईक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी एम I am शहराध्यक्ष टिपू इनामदार, अबू गडेकर, यासीन मुल्ला, रमजान मदारी, अकबर मदारी, अतिश अतिक कुरेशी, आवेश काजी, तेजस तोही, नितीन कांबळे, अजिंक्य ताटे, अभिजित हर्ष आदी नागरिक उपस्थित होते.
सांगली महानगरपालिका अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यू अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यू अधिकाऱ्यांचा गुन्हा, सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा, महानगरपालिका प्रशासनाचा, सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा, महानगरपालिका अधिकाऱ्यांचा भरपाई
निषेध असो. मिळालीच पाहिजे.
मृत महिलाला न्याय मृत महिलाला न्याय त्याची भरपाई त्यांच्या पालकांना
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
पाहिजे.
रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात आणि त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं. आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित मंच आणि पंधरा नंबर वार्डातील राजूभाई आहेत, म मनसूरभाई आहेत, अठरामधील नागरिक आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं. किती किळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो, पालकमंत्री असो, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, चांगले रस्ते असताना सुद्धा महा चांगले रस्ते असताना सुद्धा पी डब्ल्यू विभागाने सांगली मिरज रोड केला, पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केले. एवढे प्रमाणात खड्डे झाले, रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांना सुद्धा कुठं वारंवार या रोडला अपघात होते. काल आमच्या भगिनीचा इथं एस टीचा अपघात झाला, त्यात तिचं निधन झालं. की निर्लज्जपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, यांना लाज लज्जा नाही, टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे. हा रस्ता अजून केलेला नाही. पालकमंत्री पण कोल्हापूरला जाताना या रोडने जातात, आमदार आहेत, खासदार आहेत, यांना काय वाटत नाहीत का जनतेचं? आमचा लोकहित मंच व अठरा नंबर वार्डातील नागरिकांच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने मागणी करत आहे.
महानगरपालिकेचे प्रशा अधिकारी असतील किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, त्यांच्याबाबत काय अ, भूमिका घेणार आहात तुम्ही?
त्यांना काही यांना लाज लज्जा हा शब्द आम्ही वापरतो, नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो. कार्यकारी अभियंता म्हणतात की ड्रेनेज महानगरपालिकेचा ड्रेनेज विभागानं हे खोदायचं, त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही. आणि बांधकाम विभाग काय करते, झोकेचं सोंग घेते काय की का?
त्या त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही करताय का?
आमची लोकहित मंच अठरा नंबर वार्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदोष म्हणून गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे, असे आमचे लोकहित मंचाच्या वतीने मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर.